धीरे, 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 धीरे। बेटा बोडी नात पोत तारो परिवार। छोड़ दे चलेगी याडी तारो घरदार। जिंदगी गया रे सांझ सवार, भजन कर देवरो। बेटा बोडी नात पोत तारो परिवार। छोड़ दे चलेगी बाई तारो घरदार। जिंदगी गया रे सांझ सवार, भजन कर देवरो। करतानी हमारो बाकीलाल मामा पवार राठोड, ये हमारे मामा सामुती 21 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ काय ना? मांगीलाल राठोड, ये हमारे भाई सामुती 21 रुपया भेटा आवच। और साथोसाथ को आणि वो चालू विषय पर हमारे राजू बुद्धू राठोड, ये हमारे भाई।
मारी हवेली माल खजिना तारो ही घरदार। घरे माई भरण लगा दे आचे संस्कार। ज्ञानी दिया फोटो लागी घरे मा, की राती तारी जागे मा। करतानी श्याम जाधव, ये भाऊ सामुती 21 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद करते। साधू संत कच, मारी हवेली माल खजिना तारोई घरदार।
वा, वा, वा।
माल खजिना मारी हवेली बेटा बोडी। आवडा परिवार रच, परिवारे माईती एक मनक्या आपणे देखत चले जावच।
चले गो।
चले जावच, आपण फक्त हात मसळते बेटराचा। हा। काहीच करतो आणि एवढा परिवार छ। कवडा धन दौलत रेद, काय रेद, कवडा परिवार रेद, आपणे कंदी आपण मनक्या चले जावच। हा। आपण काहीच करतो आहे। आपणे हाते माई काही छेनी करतानी जिंदगी मळी छ। जर केला दुःखेर व्याख्या खरोच करे, दुःखेर व्याख्या करतो आयेनी। कारण की देखो, हा, ये हमारे भगवान जाधव, ये हमारे भाई सामुती 21 रुपया भेट आवच। याडी देखो, याडी चीज काई छ।
बोला।
आई सपनो सपने मारे। एक दन जीवडा जायवाळो, काळ पकडान तोन ले जाय। काळाच्या उडी पडेल बा, जेव्हा सोडेना तेव्हा मायबाप। कारण की देखो, सोडेना देश, कारण की देखो, देशेर चौधरी कोई छोडावा जे तुका कच तुला सोडवेना कोणी एका चक्रपाणी। भगवान छोडावा फक्त पवित्र परमात्मा छ। करतानी वेळे माईती वेळ, ये संसार माईती, प्रपंच माईती वेळे माईती वेळ काढा। आपण जाय जवळ आहे निश्चित, पण वेळे माईती वेळ काढतानी भगवान नामे चिंतन करा। कमीत कमी आपणाला जायेर बाद कोईतरी आचो केईचा, कारण की जायेर बाद हर एक मनख्यारे आंखी माईती आसू आईचा के मनख्या आचो तो। चलेगी बाई, कोटी रुपया खर्च करो। ए घरे शोभा चलेगी। घरे शोभा याडी बापेती। कवडाई धनवान रेदा। देखो, एखाद नसाब जर बेसगो, एखाद मळावा बेसगो। मळावा बेसगो। ओ माई टोपीवाळा पटकावाळा मनख्या जर नाही दे। छोऱ्या पोऱ्या नाही दे गोपीन।
गोपीन।
नाही तर चार पाच मनख्या टोपीवाळा पटकावाळा बेचारा। मळावा भरदार रखा। तो याडी बाप घरे में रेदो। याडी बाप घरेम जरी देनी तो घरे शोभा।
शोभा छ।
जसं फुलेर झाड छ आणि झाड खूप सुंदर छ, तोपर्यंत झाडे परती फुल पडगो, फुले शोभा याडी चलेगी आज।
चलेगी।
आज वो बेटीरो, बेट बेटारो, नात्या पोत्यारो, सारीरो आधार तुटगो, आधार तुटगो। आणि कोटी रुपया खर्च करो, याडी मळेनी। आणि याडी जगेर माई आपण स्वार्थी सारू लढाचा हो, आपण स्वतः हिते सारू लढाचा, पण जगेर माई दुःख मांग्या फक्त हमार याडी। कारण जे टेमेन कुरुक्षेत्र मा युद्ध वेगो, ते कृष्ण परमात्मा केला ज्या टेमेन युद्ध वेगो।